कधी कधी आपण सर्व काही देतो, प्रयत्न करतो, झगडतो, रात्रंदिवस धडपडतो आणि तरीही यश मिळत नाही. तेव्हा मनात एकच प्रश्न येतो, माझे प्रयत्न वाया गेले का? पण नाही मित्रा, भगवद्गीतेत श्रीकृष्ण म्हणतात, नहि कल्याणकृत कचिद्दु दुर्गती तात गच्छती. जो माणूस सत्कर्म आणि प्रामाणिक प्रयत्न करतो त्याला कधीच अपयश मिळत नाही. म्हणजे काय माहिती आहे? तू जेव्हा मनापासून काम करतोस, जेव्हा प्रामाणिकपणे प्रयत्न करतोस, तेव्हा तुझे प्रयत्न ताबडतोब फळ देणार नाहीत, पण ते नक्कीच परिणाम देणारच. कधी आज नाही तर उद्या, कधी तुला नाही तर तुझ्या मार्गाने जाणाऱ्याला. पण चांगला प्रयत्न, चांगला विचार आणि प्रामाणिक कर्तव्य कधीच वाया जात नाही. यश लगेच दिसत नाही म्हणून प्रयत्न थांबवू नकोस. फुल उमलण्यासाठी बियाणं किती दिवस मातीखाली शांत बसतं, पण जेव्हा ते फुटतं तेव्हा जग त्याचं सौंदर्य पाहतं. तसंच तुझं आहे. आज जे तू झगडतो आहेस ते उद्या तुझं यश घडवणार आहे. म्हणून लक्षात ठेव, प्रामाणिक प्रयत्न कधी वाया जात नाहीत. कारण जो चांगले करतो तो कधीच हरत नाही, तो फक्त थोडा उशिरा जिंकतो.